नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आचार्य पद्धतीने वांग बटाटा भाजी. वांग वेगळं चिरा, बटाटा वेगळा चिरा, मग बटाटा सुरुवातीला टाका, वांग नंतर टाका असं न करता वांग बटाटा आपण सोबतच फोडणीत घालणार आहोत, तरीही वांग बटाट्याची भाजी मस्त अशी शिजेल एकसारखी. आणि उपवासाचे नैवेद्य आणि पूर्ण जेवणाची थाळीही बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला आधी आपण तुरीची डाळ शिजायला घेऊया. तर इथे मी एक 4 ते 5 लोकांसाठी स्वयंपाक बनवते. 1.5 वाटी एवढी तुरीची डाळ घेतली आहे. नेहमीची आमटीची वाटी असते ती वाटी 1.5 वाटी एवढी डाळ घेतली आहे. वाटी एखाद वेळेस लहान मोठी असू शकते. तर 1.5 वाटी डाळ निवडून घेतली. ही घरची तूर डाळ आहे, घरी बनवलेली, म्हणून थोडीशी सालाची डाळ, हिरवी डाळ असते ती निवडून घेतली आणि एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी चोळून डाळ धुवून घेतली. आता गॅसवर कुकर ठेवून पाण्याला चांगली खळखळ उकळी आणून घेतली आणि उकळी आल्यावर हा जो फेस असतो तो असा सर्व जमेल तेवढा असा काढून घेऊयात. शक्य होईल तेवढा फेस असा मी इथे काढून घेतला. आणि त्यानंतर आता यात घालूया थोडंसं तेल. पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चमचा एवढे तेल घातले, पाव चमचा हळद घातली. त्याचबरोबर घालूयात एक पाव चमचा एवढे मेथीदाणे, त्याचबरोबर एक 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आणि पाव चमचा एवढे मीठ घालूयात. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हे सर्व मिक्स करूयात. लसणामुळे ॲसिडिटीज व पित्ताचा त्रास कमी होतो, म्हणून तूर डाळ शिजताना थोडासा लसूण घालायचा आणि वरचा जमेल तेवढा फेस काढून घ्यायचा, म्हणजे यानेही ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. आणि नेहमीच्या तुरीच्या डाळमध्ये घरात जर डायबिटीजचं पेशंट असेल तर थोडीशी मेथीदाणे शिजवताना नक्की घाला. आता वांग्याच्या भाजीसाठी इथे आपण छोटंसं कोरडं वाटण करूया. डाळ शिजते तोपर्यंत एक अर्धी वाटी सुके खोबरे घेतले किसलेले, त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले, मुठभर अशी कोथिंबीर, पाणी न घालता हे कोरडं वाटण आपण तयार करून घेतलं. आता वाटण आपलं कोरडं तयार आहे, अजिबात कुठेही मी पाण्याचा वापर केला नाही. आता वांगी आणि बटाटे चिरून घेऊयात. तर ताजे फ्रेश अशी काटेरी वांगी घेतली. आता एका खोलगट भांड्यात आपण पाणी घेतलं आहे आणि यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ. तर वांग्याची देठ आणि असा जो काट्याचा भाग आहे तो मी काढून घेतला.
तुमच्याकडे सुरी असेल तर तुम्ही सुरीनेही वांगी चिरून घेऊ शकता. माझ्याकडे सुरी थोडीशी खराब झाली म्हणून मी विळीने ही वांगी अशी चिरून घेते आणि पटपटही चिरल्या जातात. तर वांगीही मस्त कोवळी आणि पांढरी शुभ्र अशी आहेत, अजिबात बी नाही यामध्ये. अशीच वांगी घ्यायची, खायलाही स्वाद लागतं. किंवा गावरान वांगं असेल तर मिळत असेल तर मात्र नक्की घ्या, किंवा कुठलंही वांगं घेऊ शकता जे मिळत असेल ते तुमच्या आवडीप्रमाणे. वांगी चिरून झाल्यानंतर आता बटाट्याची वरची साल काढून बटाट्याच्याही फोडी करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा वांगा बटाट्याच्या फोडी चिरून घेऊ शकता. तर इथे मी एक पाव किलो वांग्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे घातले आहेत. वांगे बटाटे मिठाच्या पाण्यात ठेवले तोपर्यंतच इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर 1 चमचा एवढे जिरे, जिरेही चांगले तळतळले की पाव चमचा एवढे हिंग घालूयात. चरचरीत फोडणी झाल्यावर आता यात घालूया कोरडं वाटण आणि वाटण आपण मध्यम ते मंद आचेवर चांगलं असं परतवून परतवून घेऊयात. 1 ते 2 मिनटं आपण मध्यम ते मंद आचेवर चांगलं असं वाटण परतवून घेतलं. आता यात घालूया आपण वांगे बटाट्याच्या फोडी. तर इथे बटाटा आणि वांग सोबतच घातलं आणि यावरच घालूया चवीपेक्षा थोडंसं कमी मीठ आणि एकसारखं हे मध्यम आचेवर वांग बटाट्याच्या फोडी या कोरड्या वाटणात चांगलं मिक्स करायच्या. मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं वांग बटाट्या फोडी चांगल्या परतवून परतवून घेऊयात. मिठामुळे थोडंसं पाणी सुटतं, अजूनच मस्त कोरडं वाटण चांगलं परतल्या जातं आणि मस्त असं वांग बटाट्याच्या फोडींमध्येही मुरतं. आता गॅस मंद आचेवर करून 1 ते 2 मिनटाची वाफ दिली आणि 1 ते 1.5 मिनटानंतर आता झाकण काढून घेतले. तर 40% वांगा बटाटा आपला इथे शिजला आहे. हे पहा, मस्त असं हे कोरडं वाटणही वांगा बटाट्याच्या फोडींच्या देठापर्यंत मुरतं आणि मस्त असं हे परतवून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया आपण काही पावडर मसाले. अर्धा ते पाऊण चमचा एवढी धने पावडर, 1 ते 1.5 चमचा एवढी लाल मिरची पावडर, सोबतच घालूया अर्धा चमचा एवढे जिरेपूड, 1 ते 1.5 चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला आणि त्यातच थोडासा कांदा लसूण मसाला. आता हे सर्व चांगलं मिसळून घेऊयात. कोरड्या मसाल्यांसोबत एकसारखं मस्त मिक्स करायचं आहे.
चांगलं परतवून परतवून घेतलं कोरड्या मसाल्यांमध्ये की अजून यात पाणी घालूयात गरम. यात मी एक अर्धा ते पाव चमचा एवढी हळदही घातली. तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आणि आता मस्त हे मिसळून घेऊयात आणि एकदा ढवळून घेतल्यानंतर मोठ्या आचेवर गॅस करून खळखळ उकळी आल्यावर आता मात्र चवीनुसार मीठ घालूयात. सुरुवातीलाही आपण आधी मीठ घातलं होतं आणि आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. नवशिक्यांसाठी सांगते, मीठ अंदाजाने आणि बेताने घाला. आपण आधीही थोडं मीठ घातलं होतं. आणि सर्व ढवळून घेतल्यानंतर एका मोठ्या आचेवर खळखळ अशी एक उकळी काढून घेतली पहिली. त्यानंतर मंद आच करून झाकण ठेवून वांगं शिजते तोपर्यंत इकडे आपण डाळ तपासून पाहूयात. कुकरच्या एक 3 ते 4 शिट्या झाल्या होत्या. मगाशीच मी गॅस बंद केला होता. तर डाळही पाहू शकता मस्त अशी लोण्यासारखी शिजली आहे. तुमच्या कुकरच्या शिट्या लवकर लवकर होत असतील तर एक 7 ते 8 शिट्या करून घेऊ शकता. आता यात लसण पाकळा आहे म्हणून थोडासा अख्खा असा लसूण राहतो. लसूण शिजलेला असतो पण थोडासा अख्खा असतो. रवीने घुसळलं की मग मस्त असे मिक्स होतो लसूणही यात आणि एकसारखं हे घुसळल्या जातं. रवीने सर्व घोटून घेतलं आणि गॅसवर आता टोप ठेवून घेतला. 2 चमचा एवढं यात साजूक तूप घालूयात. तूप गरम झाल्यानंतर यात घालूया 1 चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात 1 चमचा जिरे. जिरेही चांगले तळतळले की सोबतच घालूया आता पाव चमचा एवढे हिंग. चरचरीत अशी फोडणी झाली की त्यानंतर घालूयात 7 ते 8 ओबडधोबड ठेचलेल्या लसण पाकळ्या. सोबतच घालूया कढीपत्त्याची पानं आणि मस्त चरचरीत फोडणी करायची. चांगलं परतवून घ्यायचं. लसणाचा रंग मस्त तांबूस होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा आणि लालसर लसूण होत आला की आता यात घालूया आपण पाव चमचा एवढी हळद, अर्धा चिरलेला टोमॅटोच्या फोडी आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत हे चांगलं परतवून परतवून घेऊयात. थोडीशी चिरलेली कोथिंबीरही घालूयात फोडणीत. मस्त असं खमंग वरण होतं, रुचकर अशी हे वरण लागतं. मस्त अशी फोडणी झाली की यात घालूया आता आपण शिजलेली तुरीची डाळ. जेवढं वरण हवं होतं तेवढं मी यात गरम पाणी घालून मस्त घुसळून घेतलं होतं आणि घोटलेली डाळ घातल्यावर एकदा मस्त ढवळून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करून सर्व डाळ एकदा ढवळून घेऊयात आणि खमंग असं रुचकर हे वरण लागतं. आता थोडीशी उकळी यायला लागली, पहिली उकळी फुटली की आता चवीनुसार मीठ घालूयात आणि डाळीला आता उकळी फुटू देऊयात. तर डाळ उकळते तर दुसऱ्या बर्नरवर इथे आपण वांग्याची भाजी शिजायला घातली होती. वांगंही मस्त शिजले. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि वांग्याची भाजी आता खाली उतरवून घेतली आणि त्याच बर्नरवर आता आपण तळण काढून घेऊयात. तर इथे गॅसवर मी कढाई ठेवून तेल गरम करून घेतलं.
तेल चांगलं गरम होतं म्हणून कुरडाई घातली सुरुवातीला आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी कुरडाई फुलते. कुरडाईचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे. खूप छान अशा कुरडया होतात. चॅनलवर जाऊन तुम्ही नाचणीच्या पापडाचा व्हिडिओ, कुरडईचा व्हिडिओही पाहू शकता. तर हे पहा, नाचणीचा पापडसुद्धा किती मस्त असा फुलतो. कितीही छोटा पापड असला तर मस्त असा टम्म फुगतो आणि किती मोठा पापड होतो तळल्यावर, हे पहा. तर सर्वच पापड आपण या पद्धतीने बनवले आहेत आणि तेवढेच असे मस्त फुलतात. हे पहा, अगदी कढई भरून हा पापड फुगतो. एक छोटंसं निवेदन, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. तर तुम्ही पाहू शकता सर्वच पापड या पद्धतीने कढई भरून फुलतात. सर्व तळण आता काढून घेतलं कुरडई आणि पापडचं आणि या शिल्लक राहिलेल्या तेलात पुरी तळून घेऊयात. कणिक मी आधीच भिजवून घेतली होती. टम्म अशा या पुऱ्याही फुगतात. मी इथे समोसा पुरी करून घेतली, तुम्ही गोल पुरीही लाटून घेऊ शकता. हे पहा, तर मस्त अशा या पुऱ्याही टम्म फुगतात. मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम होऊ द्यायचं आणि मग नंतर एक एक पुरी सोडायची. पुरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. तर या पद्धतीने आपण सर्व पुरी तळून घेऊयात. तर हे पहा, सर्वच पुऱ्या मस्त अशा टम्म फुगतात आणि थोडासा लालसा रंग येईपर्यंत आपण पुरी तळून घेतली. आता काढून घेऊयात. तेलात टाकताच पुरी अशी टम्म फुगून वर येते. काठापर्यंत पुरी टम्म फुगते आणि मस्त अशा पुऱ्या तळल्या गेल्या आहेत. आता गरमागरम प्लेट सर्व करूयात. तर खमंग असं रुचकर ही वरण होतं. तुम्ही कधी या पद्धतीने तुरीची डाळ बनवली नसेल वरण तर नक्की बनवून बघा. आणि आचार्य पद्धतीने वांग्याची भाजी आपली खूप टेस्टी अशी झाली आहे. खायलाही तेवढीच स्वाद आणि चटकदार अशी ही वांगा बटाट्याची भाजी लागते. तर गोड म्हणून मी इथे शेवटी आंब्याचा रस बनवून घेतला. यावर घालूया थोडंसं साजूक तूप. आता आंबेही संपतील म्हणून शेवटी शेवटी आंब्याचा रसही बनवला. तर पुरीही पहा आपली मस्त अशी टम्म फुगली आहे. तर आता बऱ्याच वेळानंतर जेवणाचं प्लेट सर्व करते म्हणून पुरी थोडीशी खाली बसली, नाहीतर 2 ते 3 तास या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तर गरमागरम प्लेट सर्व करूयात आणि मस्त अशी ही पुरी आणि रुचकर अशी ही वांग बटाट्याची भाजी झाली आहे टेस्टी. एकदा या पद्धतीने वांग बटाटा भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.